Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979. पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले यांची घरफोडी उघडकीस, आंतरजिल्हा गुन्हेगारासह दोघांना अटक. एमआयडीसी पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले यांची झालेली घरफोडी उघडकीस आणण्यात शहर गुन्हे शाखेला यश आलंय. पोलिसांनी आंतरजिल्हा गुन्हेगाराला अटक केले. मोहन दौलतराव मुंडे व त्याचा साथीदार सोहेल जलील शेख, वय 27, दोघे राहणार अंबाजोगाई, जिल्हा बीड अशी अटक केलेल्या आरोपींची नाव आहेत. पोलीस निरीक्षक भोसले या खासगी कामाकरता मुंबई येथे गेले असता चोरट्यांनी त्यांच्या पाटील नार, विजापूर रोड, सैफुल येथील घरातील कपाटातून सोन्याच्या बांगड्या, रोख रक्कम 35,000 असा एकूण 6,35,000चा ऐवज चोरीस गेला होता. तसेच पाटील नगर येथील सूरज गणपतराव पाटील यांचे वडील हे मुलास व सुनेस भेटण्याकरता पुणे येथे गेले असता घरातील कपाट उचकटून सोन्याची पिळ्याची अंगठी, चांदीचे पेजन, शिक्के व रोख रक्कम असा एकूण 32,000चा ऐवज चोरीस गेला होता. पथकाने दोन्ही घटनास्थळ परिसराची बारकाईने पाहणी करून त्यामध्ये काही तांत्रिक माहिती प्राप्त करून त्याचं अचूक विश्लेषण केलं व ही घरफोडी रेकॉर्डवरील सराईत आंतरजिल्हा गुन्हेगार मुंडे व त्याच्या साथीदाराने केल्याचं समोर आलं. तसेच ते दोघे पुन्हा शहरात घरफोड्या करण्यासाठी आले असता जुना विजापूर नाका परिसरातून ताब्यात घेतले. त्यांच्याकडे तपास केला असता या दोघांनी दोन्ही घरे फोडल्याचे कबूल दिले. त्यांच्याकडून दोन्ही घरफोडीतील 6,37,000चा ऐवज जप्त केलाय. ही कारवाई पोलीस आयुक्त डॉक्टर राजेंद्र माने, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक दादासाहेब मोरे, पोलीस उपनिरीक्षक अल्फा शेख, पोलीस अंमलदार संदीप जावळे, विनोद राजपूत, इम्रान जमादार, राजकुमार पवार, बापू साठे, सुभाष मुंडे, सतीश काटे आदींनी केले. सोलापूरचं ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या यात्रेनिमित्त होणाऱ्या यन्नी मज्जन, अक्षता सोहळा, होम हवन आणि दारुकामसह विविध धार्मिक विधींसाठी सोलापुरात येणाऱ्या भाविकांना तसेच सोलापुरातील भक्तांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री वैदिक मंडळ सामाजिक संस्था सोलापूर, अध्यक्ष विजयकुमार शिवानंद मठपती बेंबिळगे, उपाध्यक्ष विरूपक्षलिंग गौरीशंकर स्वामी, सेक्रेटरी संगन बसय्या गुरुशांतय्या पुराणिक, सह सेक्रेटरी दयानंद कांतय्या स्वामी, खजिनदार शरण बसवेश्वर मल्लय्या स्वामी, सह खजिनदार श्रीशैल शरणय्या हिरेमठ व समस्त श्री वैदिक मंडळ सामाजिक संस्था सोलापूर.
सोलापूर धामा हो.